मुलांनो, आजचा नवा दिवस, नवी कथा. आजच्या कथेचं नाव आहे दोन मित्र. दोन मित्र असतात आणि त्याचे समुद्र किनाऱ्यावरती फिरायला गेलेले असतात. आणि फिरायला जाता जाता अथांग असा समुद्र पसरलेला असतो. किनाऱ्यावरती भरपूर अशी वाळू पसरलेली असते आणि वाळूमधून ते फिरत असतात. आणि फिरता फिरता, चालता चालता दोघांमध्ये गप्पा मारता मारता काहीतरी शाब्दिक बाचाबाची होते. आणि शाब्दिक बाचाबाची झाल्यानंतर त्यातला पहिला मित्र त्या दुसऱ्या मित्राला काय करतो, डायरेक्ट कानशिलामध्ये लावतो, जोरात थोबाडीत मारतो. मारल्यानंतर या मित्राला खूप दुःख होतं, ज्यानं मार खाल्लाय त्याला. आणि तो वाळूमध्ये लिहितो, माझ्या प्राणप्रिय मित्राने मला आज थोबाडीत मारली, मला खूप वाईट वाटत आहे, असं लिहितो. कुठं लिहितो? वाळूमध्ये लिहितो. आणि मग त्यानंतर शेवटी मित्र पुन्हा चालले पुढं. चालत चालत दोघांमध्ये अबोला झाला. चालत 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 पुढे गेले. पुढे गेल्यानंतर समुद्राचं पाणी जवळ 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 येत होतं. समुद्रामध्ये गेले, पाण्यामध्ये पाय सोडून दोघे एका दगडावरती बसले. तेवढ्यामध्ये एक जोराची समुद्रामधून पाण्याची लाट आली. लाट आल्यानंतर ज्या मित्राने थोबाडीत खाल्ली होती ना, ती लाट त्या मित्राला लाट स्वतःबरोबर आतमध्ये घेऊन गेली. आतमध्ये घेऊन गेल्यानंतर क्षणाचाही विचार न करता ज्या मित्रानं थोबाडीत मारली होती ना, त्या मित्रानं समुद्रामध्ये उडी घेतली. हा मित्र समुद्रावर दूरवर गेलेला होता, गाळामध्ये रुतलेला होता, फसलेला होता. त्यानं कुठल्याही जीवाची पर्वा न करता त्यानं काय केलं, ज्यानं थोबाडीत मारली होती ना, त्या मित्रानं स्वतःचा जीव धोक्यात घालून त्या थोबाडीत मारलेल्या मित्राला पाण्याच्या बाहेर काढलं, किनाऱ्यावरती आणलं, त्याच्या पोटामधलं पाणी काढलं. शुद्धीवर आल्यानंतर त्याच्या लक्षात आलं की यानं आपल्याला मरणाच्या दारातून बाहेर काढलं. जवळच एक दगड पडलेला होता. या थोबाडीत खाल्लेल्या पाण्यामधून वाचलेल्या मित्रानं तो दगड घेतला. त्या समुद्राच्या किनाऱ्यावरती एक मोठा दगड होता आणि त्या दगडावरती या मित्रानं दगडावरती दगडानं कोरून लिहिलं की आज मला माझ्या या प्राणप्रिय मित्रानं स्वतःचा जीव धोक्यात घालून मला वाचवलं. आज मी जो जिवंत आहे तो माझ्या या प्राणप्रिय मित्रामुळे मी काय आहे, जिवंत आहे. आता ते वाळूत लिहिलेलं ही या थोबाडीत मारणाऱ्यानं पाहिलं होतं. या दगडावर जे कोरून लिहिलंय त्यानं दगडानंच ते कोरलेलं यानं बघितलं होतं. मग त्याला राहवलं नाही. त्यानं त्या मित्राला थोबाडीत खाल्लेल्या मित्राला विचारलं, या थोबाडीत मारणाऱ्या मित्रानं, का रे मगा मी तुला थोबाडीत मारली, तू ते वाळूमध्ये लिहिलंस, आणि आता तुला मी वाचवलं बुडता बुडता समुद्रातून, तर तू दगडावर का कोरून लिहिलंस? तो म्हणे, ते वाळूत जे लिहिलंय ना, ते पाण्याची लाट आली की काय होईल? बुजून जाईल. वारा आल्यानंतर वाळून ते बुजून जाईल, मोडून जाईल. पण हे दगडावर कोरलेलं आहे ना, हे अजन्म राहील, चिरंतन राहील. ते मित्राच्या लक्षात आलं. काय लक्षात आलं? काय बोध घ्यायचा या कथेतून? अरे माणसाने अपमान तात्काळ विसरून जावा आणि उपकार आजन्म लक्षात ठेवावे. पण आपण आज पाहतो बहुतेक जण काय करतात, उपकाराची जाणीव ठेवत नाहीत, पण अपमान मात्र लक्षामध्ये ठेवतात. आणि मग खूप ही भांडणं, माऱ्या माऱ्या, हे गँग वॉर आहे की नाही, याचेच परिणाम आहेत ना, की अपमान न विसरल्याचे हे परिणाम आहेत. आणि दुसरी गोष्ट अशी होते की उपकार करणारे उपकारकर्त्याचे उपकार ठेवत नाहीत, म्हणून बऱ्याच जणांच्या तोंडाकडून आपण असं ऐकतो. बघा तुम्ही, बऱ्याच अंशी असं वाक्य आपल्या कानावर येतं की उपकार करण्याचा जमाना राहिला नाही यार, उपकार करण्याचा जमाना राहिला नाही, जसं करावं बरं ते म्हणतं हु मोर. अरे मित्रांनो, त्यामुळं उपकाराची फेड आपण उपकारानंच केली पाहिजे, ती अपकाराने होता कामा नये. ठीक आहे, खूप खूप धन्यवाद.